नमस्कार मंडळी, मी सुभाष पटुले आपल्या अनुभव संतांचे या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनःपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक संतांच्या अद्भुत अनुभवांची साक्ष घेतली आहे. संत वामन भाऊ, नारायण बाबा, प्रभुस्वामी यांसारख्या थोर विभूतींनी आपल्याला अध्यात्माच्या वाटेवर नेले. आज अशीच एक हृदयाला भिडणारी सत्यकथा घेऊन आलो आहोत. श्री संत भगवान बाबा यांचा एक विलक्षण अनुभव, ज्यामुळे माणुसकीचा खरा अर्थ समोर आला. ही गोष्ट आहे पाथर्डी तालुक्यातील मिडसांगवी गावाची. भगवानगडापासून अवघ्या काही मैलांवर असलेल्या या गावात एक जागृत मंदिर आहे, सालसिद्ध बाबा अर्थात सिद्धनाथ महाराजांचे मंदिर. परंतु या पवित्र जागेवर कधीकाली अधर्माचे, पाशवितेचे भीषण दृश्य घडत असे. मौलानांच्या प्रभावाखाली या मंदिरात देवाला प्रसन्न करण्यासाठी प्राण्यांचे बली दिले जात. बकरे, कोंबडे, रेडे या निरपराध जीवांचे रक्त देवासमोर वाहिले जात होते. नवसाच्या नावाखाली प्राणहिंसेचे लोण पसरले होते. देवाला नैवेद्य म्हणून मद्यमांस दिले जात होते. गावात एक भयावह आणि कालोख्या अंधश्रद्धेचे साम्राज्य माजले होते. गावातील काही सज्जन धार्मिक लोकांनी या अमानुष कृत्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला. पण मौलानांची सत्ता आणि भक्तांमधील अंधश्रद्धा इतकी प्रबळ होती की त्यांचे म्हणणे कोणी ऐकत नव्हते. तेव्हा त्या हताश लोकांनी एकच मार्ग निवडला, श्री संत भगवान बाबांकडे धाव घेतली. त्यांनी बाबांना सर्व परिस्थिती सांगितली. डोळ्यात आसवे, मनात आशा घेऊन ते बाबांसमोर नतमस्तक झाले. भगवान बाबा काही काल शांत राहिले. मग त्यांच्या चेहऱ्यावर कठोरतेचा पण करुणेचा देखील एकत्रित प्रकाश दिसू लागला. त्यांनी थेट मिडसांगवी गावात जाण्याचा निर्णय घेतला. गावात पोहोचल्यावर समोरचे दृश्य पाहून त्यांचे मन हेलावले. रक्ताचे पूर वाहत होते. प्राण्यांच्या किंकाळ्या वातावरण फाडून टाकत होत्या. बाबांचे अंतःकरण द्रवून गेले. त्यांनी तेथेच ठाम निश्चय केला, ही पशुहत्या बंद झालीच पाहिजे. बाबांनी आपल्या वैष्णव परंपरेचा विचार न करता, कोणत्याही भीतीला न जुमानता थेट संघर्षाला सामोरे जाण्याचे ठरवले. त्यांनी देवासमोर गल्ल्यातील माल अर्पण केली. अखंड हरिनामाचा जप सुरू केला. गावात कीर्तन, प्रवचन, भजन, सत्संग सुरू झाले. मूर्तीपुढे मांस नाही तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जाऊ लागला. संतांच्या कीर्तनातून देव म्हणजे दगड नाही तर प्रेम, दया आणि करुणेचा साक्षात सागर आहे हे लोकांच्या मनात बिंबवले गेले. पण या परिवर्तनाला विरोध होताच. काही लोक संत भगवान बाबांकडे धावले. त्यांनी धमकी दिली, हे तुम्ही काय करता आहात?
आमचा उदरनिर्वाह, आमच्या पूर्वजांची परंपरा, आमचा धर्म यावर घाला घालत आहात. देवाचा कोप ओढवून घेऊ नका." पण बाबा थांबले नाहीत. त्यांनी ठामपणे उत्तर दिले, "जर ही प्राणहिंसा थांबवायची नसेल तर माझी हत्या करा, पण मी अशा अधर्माच्या पुढे मूक राहू शकणार नाही." या एका विधानाने सगळे चित्रच पालटले. गावातील जनमानस बदलू लागले. अंधश्रद्धा झुगारून लोकांनी संतांच्या शब्दांवर विश्वास ठेवायला सुरुवात केली. प्राणीहत्या थांबली. देवाला पुन्हा पवित्र नैवेद्य दाखवला जाऊ लागला. भक्तीचा, प्रेमाचा आणि सहिष्णुतेचा मार्ग गावात रुजवला गेला. संत भगवान बाबांनी एक गोष्ट संपूर्ण महाराष्ट्राला शिकवली: देव कधीही हिंसेचा भुका नसतो, तो केवळ भावनेचा भुकेला असतो. प्रत्येक प्राणी हा ईश्वराचा अंश आहे, त्यालाही जगण्याचा हक्क आहे आणि तो नाकारणे म्हणजेच खऱ्या अर्थाने पाप. ही कथा फक्त मिडसांगवीची नाही, ही एक चेतना आहे, एक जागृती आहे, जी आजही आपल्याला सांगते, संत हे समाज परिवर्तनाचे खरे दीपस्तंभ असतात. श्री संत भगवान बाबांच्या या कार्यामुळे महाराष्ट्रात प्रथमच जिथे प्रचंड प्रमाणावर पशुहिंसा चालू होती, तिथे शांतता, भक्ती आणि मानवतेचा झरा वाहू लागला. आणि त्यांच्या या महान कार्याची गाथा पुढे संत कालिदास बाबा वारकरी यांनी समाजापर्यंत पोहोचवली, कीर्तनातून, भजनातून आणि त्यांच्या निर्भीड प्रवचनातून. ही कथा तुम्हाला आवडली का? अजून अशीच पवित्र अनुभव कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अनुभव संतांचे, इथे भावनेतून देव भेटतो, अनुभवातून तत्वज्ञान उलगडते.